प्रतिस्पर्ध्यासाठी खणलेल्या खड्ड्यात आपणच पडल्यावरती जी फजिती होते तशाच प्रकारची फजिती आपल्या संघाची पहिल्या कसोटीत झाली. फिरकीला साथ देणाऱ्या आणि कमी अधिक उसळी घेणारी, कसोटी क्रिकेटला बाधक असणारी खेळपट्टी बनवून नेमकं आपण काय साध्य केलं तेच कळालं नाही. खरं तर कालपर्यंत आपण जिंकत होतो असं बहुतेक जणांचं मत होतं, पण प्रत्यक्षात आज तिसऱ्या दिवशी सकाळच्या सत्रात जे काही घडलं ते अनाकलनीय आणि आश्चर्यकारक होतं. दक्षिण आफ्रिकेचा कर्णधार उभा राहिला आणि त्यानं दाखवून दिलं की अशा वळणाऱ्या आणि कमी अधिक उसळणाऱ्या खेळपट्टीवरती तंत्र असेल तर कसं खेळता येतं आणि बचाव भक्कम असेल तर कशा पद्धतीनं खेळाडूंना उभं राहून प्रतिस्पर्ध्याला नामोहरण करता येतं हेच बहुमान दाखवून दिलं. या सामन्यातील एकमेव अर्धशतक त्याच्या नावावरती लागलं आणि दक्षिण आफ्रिकेनं आपणाला या कसोटीत हरवून आश्चर्याचा आणि नामुष्कीचा भला मोठा धक्का आपल्या सगळ्यांना दिला. सकाळी ज्याला सामना सुरू झाला त्याला दक्षिण आफ्रिकेकडं जेमतेम साठ धावाची आघाडी होती आणि ती आघाडी कदाचित आणखीन दहावीस धावांनी वाढेल अशी अपेक्षा होती, पण प्रत्यक्षात मात्र जे काही घडलं ते आश्चर्यकारक आणि बऱ्याच जणांच्या डोक्याच्या बाहेरच होतं. शेवटच्या दोघांनी जवळपास म्हणजे आठव्या, नवव्या आणि दहाव्या गड्यासाठीची भागीदारी मिळून जवळपास साठ धावा जोडल्या गेल्या आणि शंभरच्या वरती आपणाला टार्गेट मिळाल्यानंतर हे टार्गेट आपणाला अवघड जाणार हे निश्चित होतं, कारण कलकत्त्याच्या शेवटच्या डावामध्ये या धावा काढणं ही अडचणीची गोष्ट असते, कारण ती खेळपट्टी चौथ्या डावात बऱ्यापैकी फिरकीला साथ देते आणि फलंदाजीला अवघड होते. खरं तर हा चौथा डाव तिसऱ्याच दिवशी सकाळी सुरू झाला असला तरीही खेळपट्टीचं स्वरूप पाहता पाचव्या दिवशीपेक्षाही ही खराब खेळपट्टी होती असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. खरं तर आपण अशा प्रकारच्या खेळपट्ट्या बनवून नेमकं काय साध्य करतो तेच कळत नाही. दक्षिण आफ्रिकेचा संघ कसोटी प्रकारात विश्वविजेता आहे हे विसरून चालणार नाही आणि कुठल्याही प्रकारच्या खेळपट्ट्यावरती लढाऊ वृत्ती दाखवली तर काय घडतं याचं मूर्तिमंत उदाहरण त्यांनी आज सादर केलं.
खरं तर आपल्या भारतीय संघाकडे प्रतिभेचा विचार केला तर तीन संघ तयार होतील एवढी प्रतिभा आहे. प्रथम श्रेणीमध्ये अनेकांची सरासरी खूप चांगली आहे. त्यामुळं आपण कशासाठी म्हणून अशा प्रकारच्या खेळपट्ट्या बनवतो आणि आपणच अडचणीत येतो हेच कळत नाही. गिल जायबंदी झाल्यामुळं खरं तर तीनच तंत्रशुद्ध आणि खऱ्या अर्थानं फलंदाज घेऊन आपण या कसोटीत उतरलो होतो आणि बाकीचे मग अष्टपैलू खेळाडूंचा भरणा होता. खरं तर या खेळपट्टीवरती भलेही आपण टॉस हरलो असलो आणि आपणाला चौथा डाव खेळावा लागणार असला तरीसुद्धा आपल्याकडे चार चार फिरकी गोलंदाज होते आणि या चार फिरकी गोलंदाजांच्या जोरावरती आपण हुकूमत गाजवणं अपेक्षित होतं. परंतु हार्मर आणि महाराज सारखे गोलंदाज आपणाला त्रास देतात आणि आपण ही कसोटी हारतो, ही गोष्ट क्लेशदायक होते. भारतामध्ये कसोटी हारणं ही गोष्ट अतिशय नामुष्कीची हो ठरते, कारण खेळपट्टी कितीही खराब असली आणि फिरकीला कितीही साथ देणारी असली तर पूर्वीच्या काळामध्ये श्रीलंकेचा मुथी मुथय्या मुरलीधरन जो ऑफ स्पिनरमधील आज तागायतचा सर्वोत्तम गोलंदाज समजला जातो आणि ऑस्ट्रेलियाचा शेन वॉर्न हा सर्वकालीन सर्वश्रेष्ठ लेग स्पिनर समजला जातो, त्यांच्या काळातही आपण फिरकीला साथ देणाऱ्या खेळपट्ट्यावरती नामोहरण होत नव्हतो. म्हणजे एवढ्या अत्युच्च दर्जाच्या गोलंदाजांचा सामना करण्याची क्षमता आणि तंत्र आपल्या त्या काळातील पिढीच्या फलंदाजांमध्ये होते. सचिन तेंडुलकर असू दे, सुनील गावस्कर असू दे, राहुल द्रविड, लक्ष्मण गांगुली यांनी दाखवून दिलं की तुमच्याकडे तंत्र असेल तर खेळपट्टी कशीही असू दे, उभा राहिलं की धावा निघतात. पण अलीकडच्या पिढीमध्ये झटपट क्रिकेटच्या मोहापायी मोठमोठे फटके मारण्याची जणू स्पर्धाच असते आणि मग कसोटी क्रिकेटमधलं आपलं तंत्र आणि एकंदरीत आपला दर्जा मग सर्वांसमोर उघडा होतो. ही गोष्ट मनाला अतिशय क्लेशदायक होते. एक काळ असा होता की कसोटी क्रिकेट खूप कंटाळवाणं होत चाललं होतं, पण अलीकडच्या काळात झटपट क्रिकेटमुळे मुळे कसोटी क्रिकेट ही झटपट दोन तीन दिवसात संपू लागले आणि ही गोष्ट अतिशय त्रासदायक आहे. कारण तुमची सर्वोत्तम परीक्षा हे या प्रकारचं क्रिकेट बघतं, कारण खेळपट्टीचं दररोजचं बदलणारं स्वरूप आणि कमी अधिक प्रमाणात उसळणारी खेळपट्टी असेल किंवा फिरकीला साथ देणारी खेळपट्टी असेल तर चेंडू फळीतलं हे द्वंद्व खूप रंगतं. आपणाला जेमतेम एकशे पंचवीसच्या घरातली धावसंख्याही घरच्या मैदानावरती पार करता येऊ नये ही गोष्ट त्रासदायक होते. खरं तर मी काल म्हणालो होतो की आता तिसऱ्या दिवशी कशासाठी आपणाला व्हिडिओ करायचा आहे, कारण सगळं सांगून झालं होतं, परंतु मीही हा निकाल अपेक्षित धरला नव्हता. आपणाला या धावा काढताना त्रास होईल हे अपेक्षित होतं, परंतु गिलच्या गैरहजेरीतही आपण शंभरच्या आसपासचं टार्गेट सहज चेस करू शकतो हे अपेक्षित होतं. थोडीफार पडझड होईल, पण कोणीतरी उभं राहील आणि ती धावसंख्या पार करेल असं वाटत होतं, परंतु प्रत्यक्षात तसं झालं नाही. अष्टपैलू खेळाडूंचा भरणा असणाऱ्या या संघात ज्या वेळेला आपले सलामीवीर कुठल्याही प्रकारची हालचाल न करता मोठाले फटके मारण्याचा प्रयत्न करत होते, अगदी पहिल्या दुसऱ्या षटकात, ही गोष्ट अनाकलनीय होती. जरासं आपले पाय रोवून उभा राहण्याची तसदी एकानेही घेतली नाही आणि अडीच दिवसाच्या आतच ही पहिली कसोटी आपला श्वास सोडून गेली. आता याच्यावरती काय उपाययोजना निघते बघूया. अतिशय महत्त्वाचे आपण डब्ल्यू टी सीचे पॉईंट गमावून बसलोय आणि दक्षिण आफ्रिकेनं पुन्हा एकदा दाखवून दिलं की आम्ही कुठल्याही प्रकारच्या खेळपट्टीवरती आणि कुठल्याही देशामध्ये वरचढ क्रिकेट खेळतोय आणि म्हणूनच आप आम्ही चॅम्पियन आहोत. आता बघूया दुसऱ्या कसोटीमध्ये कशा प्रकारची खेळपट्टी दिली जाते, कारण या कसोटीतील पराभव बऱ्याच जणांना झोंबला असणार आहे. त्यामुळे दुर्दैवानं पाटा अशा प्रकारची खेळपट्टी देऊ नये एवढीच अपेक्षा आहे. खेळपट्टी ही स्पोर्टिंग असायला हवी, भलेही सामन्याचा निकाल आपल्या बाजूनं लागो किंवा न लागो, परंतु सामना रंगला पाहिजे आणि मग तो सामना बघण्यात एक वेगळ्या प्रकारची मजा येते. त्यामुळं मी दुसऱ्या कसोटीची वाट पाहतोय, कारण आपल्या संघात परत उभा राहून झुंजण्याची नक्की क्षमता आहे, परंतु प्रचंड टॅलेंट असतानाही आपण प्रतिस्पर्ध्याला अडचणीत आणणाऱ्या खेळपट्ट्या का बनवतो तेच कळत नाही. मैदानावरती झुंज देऊन विजय मिळवण्यातली मजा एक वेगळीच असते. बघूया आता दुसऱ्या कसोटीत कशा प्रकारची खेळपट्टी आणि कशा प्रकारचा खेळ आपणाला पाहायला मिळतो ते.